अवचितवाडी.
हा, इथं थांबा, इथे इथून ते.
इथं येते ना का?
हा.
जवा अटक करावं पुण्यात, जवा भेटन मी त्या गुन्ह्यात, जवा. हे हॅलो, कोण आहे रे हे? हे कोण आहे रे?
तुला काय करायचंय?
हायले, आडवून दिसतोय रे, जादाच बोलत आहे. काय करायची मध्ये? कोणत्या गावाचा आहे तू?
अमेरिकेचा आहे.
हा, अमेरिकेत तर सगळं गोरे आहेत, हे तर काय अमेरिकेत कुडशिक राहतो?
केळेवाडीला.
अमेरिकेत केळवाडी बी आहे का?
हा आहे ना. काय करायचंय तुला?
होय, काय घातलं खिशात?
चाकू घातला. पाहिजे का तुला?
मला नको. हा बाबा बाबा, लय तू आत्रा भवानी बोलतोय रावे, आणि गावातले सगळे पाहुणे मला माहिती आहेत. नाही नाही, हे दांडगा अस्वल दिसते गावात शिरले म्हणे. जालू, सगळी जबाबदारी गावाची ना तुझ्यावर आहे. चल.
चायला चालून चालून वैतागलो बुवा. हो मालक, हॅलो हॅलो, कोण deputy काय काय हे काय याय नाही बिन काय व्हाय ना. हो, आलो ना मी तुमच्या गावात, इथे चौकात बसलोय. अजून नाही का मोठा वाडा, मोठ्या वाड्याजवळ बसलोय राव. या ना, उन्हाने घाम निघाला माझ्या, चलून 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 एक तर तहान लागली, तहान लागली आणि भूक लागली म्हणायची, पाणी नाही काय नाही, बसलो येऊन इथं. या का घ्या आता अर्धा तास लागल काय? बर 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 बर, चालन चालन, तुम्ही बसलो मी इथं मग तोवर या.
बापरे, नक्की आणि 10-12 जणांची टोळी आणली राव. ग ग ग ग ग, आज गावात राडाशी झालो. चल.
लय लागली आता.
अय, पटत का? पटत नाही? नाही, खरंच पटत का? अहो तुम्हाला पटत का? तुमच्या अमेरिकेत तुम्ही असंच उघडे मुतता का? हा होय.
अरे चुकलं बाबा.
चुकलं म्हणून कुठं जमत असतंय का? हा, आमचं गाव घाण करता काय तुम्ही?
अरे अरे नाही करीत दादा, चुकलं आता, जाऊ दे.
खरंय.
जात. च्या आईला हे पियाताड बी माग लागले न झाले. लघवीला भरपूर आली, तिकडंच लघवी केली असती तर परवडलं असतं. हे बावळाटावणी पळत आहे पिऊन माग माणसाच्या. ही अड्याच्या नादी लागून कुठं येडं होता बाबा. त्या आईला वाला म्हणून लय तकलीफ केली या माणसाने, पळायला लावलं मला. आलं बा ते माग. आईला गेलं काय ना बाबा हे बी एवढं बरं झालं. त्या आईला वाला म्हणून लय डोक्याला ताप काय.
नमस्कार.
राम राम.
ओळखलं का मला?
नाही ना दादा, कशाला ओळखलंय तुला मी?
अहो तुम्ही आत्ता नव्हते मुतत करा असते हो, मी फाड फाड तुम्हाला बोललो.
आईला वाला जाऊन दे ना दादा, दे ना विषय सोडून. काय माग लागला तो मामच्या उग जाऊ दे मला. काय उगतोय, काय घोडं मारलं का तो? आख्या गावभर माग येलो तो, काय उपयोग आहे रे?
हा, अहो माझ्याकडे घोडं नाही, घोडं कशाला मारता?
जातो बाबा मी आपला. च्या आईला वाला हे. अय यार काय जाना बाबा, काय जाना घरी भाकर तुकडा खावा. कशाला तर पडतो इकडं माया माग माग. वाढूळ झालं ना तू सगळ्या वेळ माया माग सुटला.
मी कंकूर जेवलोय घरी.
पळ व्हाय घरी. हा काय आहे रे इथं माणसाला तर धडलं घेऊ करू द्याय ना, काय करू द्याय ना, नुसता माणसाच्या मागच जासूस असल्यासारखा एखादा.
<laughs> बाथरूम बांधलेत ना सरकारनी, त्याच्यात मुताना.
हा, कुठं बाथरूम आहे?
कुठं गोगा लावला नाही का काय? अमेरिकेत भेटतो का?
आईला वाला लून जा घरी पळ.
येत.
अरे जा इथून.
बर बर येतो.
आईला वाला लून. राव कुठं लघवीला, आईला लघवीला कुठं जागा दिसेना बा, काय करावं? इकडं आहे का? इकडं नाही दिसत बाबा इकडं. बापरे, इथं दिसते गाड्या जागा आता. च्या आईला हे मालक आहे कुठं गेलं काय ना. बरं झालं संडास उघडत दिसला, आता लघवी तरी करतो बाबा. च्या आईला.
आता बघ अमेरिका आमच्या गावात आलतो चोऱ्या करायला.
अ कोण लावलं दरवाजा राव? उघडा ना हो. कोणी आहे का? अ भाऊ, अ दादा, अरे कोण आहे का? दरवाजा उघडा ना राव. हॅलो मालक, कुठं आहेत राव तुम्ही? अहो मी एका संडासात लघवीला घुसलो आणि त्याची बाहेरून कोणतरी कडी लावून गेलं राव.
अरे पण कोणच्या संडासात?
अहो मला सांगता यायचं नाही राव कोणत्या संडासात येते नेमकं. त्या रस्त्याच्या कडीला एक संडास होती, तिथं घुसलो होतो भाऊ मी.
रस्त्याच्या कडाला? अरे 30-35 संडास आहे रस्त्याच्या कडाला आमच्या, कोणत्या नेमकं?
मालक अरे लवकर या राव, या संडासात कोंडून घेतलंय मला, लय गुद मारायला लागलाय, मा दम गोंडायला लागला, काय करताय? या राव पटकन.
अरे बाबा तू गुद मारला पण मला संडास सापडू दे आधी. बरं ठीक आहे, पाहतो मी, घाबरू नको. हा पाहतो ना बाबा, आलोच आम्ही आता, लगेच येतो मी. हा घाबरू नको तू, घाबरू नको. ठेव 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 फोन ठेव.
काय deputy संडासाला अनुदान आलं काय परत?
अरे काय गोळी देतो, माय तोंडचं पाणी पळायला राव. हे कुठं ना करून ठेवला त्या गाडीने.
काय झालं?
अरे ते मेवण्याने कामाला गाडी पाठवलं होतं शेतीसाठी, म्हणून तो आला आणि कुठं संडासात लघवीला घुसला गावात आणि कोणतरी बाहेरून संडास लावून घेतलं.
हा
काय डोक्याला शेण झाला माय, काय कळा ना.
आयला
बरं एक काम कर ना, चल ना मला बघू लागणार संडास, चल.
हा. काय संडास?
अरे चल ना 2 मिनिटं, कधीतरी हातावर हे करीत जा.
हा मी त्याच उद्योगाला आहे का? लोकांच्या संडास बघत हिंडू काही बोला तरी आपण.
अरे बाहेरून फक्त कुठं कडी लावली मला माहिती आहे. आता गावात लय संडास आहे, नेमकं कुठे आहे? चल चल बस बस ना बस.
हे सकाळी उखंड कोंबडा लाल तुऱ्याचा लय भारी करत.
अरे बस ना, लय कोंबडे खाल्ले तो, तुला चारीन बस.
चार जण नक्की ना?
हा चल बस.
हे सापडा का धरी ना
अरे चल बस ना राव, एखाद्या तरी एक बाहेरला हे करीत जा.
कोंबडा
काय संडास बघायची भारी आली बा. ए उघड बघ बरं,
अवघड आहे. आता पोत मॅच उघडली एखादं तुमच्या हाताने होद्या उद्घाटन.
कोण नाही येत.
कोण नाही का?
लय संडास बघितलं, आता काय करायचं?
चला
अरे लावलं का ते, लावलं का, लावलं का बघ बरं.
लावलं ना.
लोक कुत्रा जाऊन बसायचं. हा चल चल चल
हाय कडी नाही त्याला, कुठं खजाना आहे तवा त्याच्यात. काय deputy हा 15 संडासा पाहून झाले बुवा. इथं पाहतो आता
बघ बरं, इथं बघ बरं. नाही रे हे उघडच आहे, चल.
उघड, इथं कोणी नाहीये.
आईला कुठं गेला?
अरे यार काय करता? हा लोकांचे संडास उचकिता, घरी संडास नाही काय तुम्हाला?
बघा आता किती
हा बा तुम्हाला काय माहिती आहे का? अहो आम्हाला काय येडे लागलं काय लोक संडास उचकायला?
काय झालं? हा, मग नुसते संडास बघू राहिले तुम्ही तिथं.
आय
मला ते पार पिवळ्याने येऊन सांगितलं मला संडास बघू राहिले म्हणजे डेप्युटींच्या आम्ही.
अहो ते गडी आला एक, तू लघवीला घुसला आणि कुठं तरी आतमध्ये गेला आणि बाहेरून कडी लावून घेतली, तो त्याला सापडतोय आता. चला आमच्या बरोबर.
लांब चला वास सुटलाय
कुणी लावली कडी?
आता काय माहिती मला कोण लावली ती.
लोक साफ
शामराव इथं बघ, हाय करे बघ. आयला काय त्या माणसाला, त्याला बी कुठं संडासात घुसायचं होतं.
जर जपून हा.
बघ जपून विचारून हे कर रे, हाय का?
नाही मोकळीच.
चला पुढं बघू.
मोकळे.
खायला वैताग आला राव आबा.
वैताग आला. कुठं बघा 50 संडाचा बघून झाले लोकांचे. नेमकं असे कोणत्या ठिकाणी घुसला येऊ?
deputy,
जाले प्यायलेलं आहे काय नो?
काय रे?
इकडे या, इकडे या, पाचक्यात चला.
तू तिकडे ये. आम्हाला बोलतो का तिकडं? ये इकडं.
हा.
कशाला बोलत होते? प्यायलेलं आहे राव तू. उद्योग वाढून ठेवतो तुला काय ऐकलं पत्त्या नाही काही.
वहीन बघू लागायला.
त्याला लय जवळ येते.
अहो तुम्ही ना गावातले प्रतिष्ठान माणसं इथं.
प्रतिष्ठान काय झालं भाऊ?
अहो काय झालं काय, मी आज चोर धरलाय, चोर पॅक कोंडून ठेवलाय.
तू
चोर धरला?
हा चोर.
चोर धरला? बघा आता याच्याकडे याची झालं तर बघा नाही म्हणतो चोर धरलाय. कुठं धरला?
एक मिनिट एक मिनिट मिनिट.
कुठं धरला म्हणजे?
हा.
अहो तू कुणा आता भला मोठा काळा.
हा. बर.
हो तू चालला पुढं, गपक्या शिरला सांडा पॅक कोणला.
संडासात?
संडासात कुठं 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 भाऊ, कुठं कुठं कोणला, कुठं कुठं कोणला?
हा
लय मोठं काम केलं. कोणच्या संडासात कोणला?
पाठीमागच्या आळीच्या.
बरं चल चल चल, आम्हाला दाखव. चल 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 चल. कुकडं कोंडीला आहे?
अरे भाऊ उघड नाही.
उघडा बुट मारत यो. तुला हे उद्योग सांगत कोण? उघड सगळं ये उघड.
हा बाई ग.
अय राजू भाऊ, अरे मी आहे deputy. राजू भाऊ उघड.
अरे भाऊ काय
अरे उघड उघड, मी आहे, मी आहे, उघड. अय अरे कम पडला. अय राजू भाऊ, अय
मी धरतो.
अय राजू भाऊ, अरे थांब. अय
धरला.
ए झालं झालं, धरला धरला.
अरे सोड ना बाबा,
ए राजू भाऊ, काय झालं काय झालं काय झालं? ए सोड सोड, ए सोड ना, सोड ना.
सोड ना येड्या बेवड्या.
काय कम पळतो, कम पळतो भाऊ, कम पळतो.
अरे जाऊन दे बाबा, मला नको तो काम.
अरे तू कामाला आलता ना, कम पळतो?
तुमचं गाव का तुमच्या गावाचं काम नाही, नको नको.
अरे थांब ना, थांब ना, थांब थांब थांब. काय झालंय काय पण कम पळतोय, काय झालंय?
अरे नको बाबा, हे काय तुमच्या गावातले लोक लय येडे आहेत.
अरे त्याला माहित नाही, ते जरा पिलंय, येड्या नको करू भाऊ.
अरे लय येडे आहेत, नको, मला नाही करायचं काम, नको अजिबात नको, मला नाही करायचं काम, नाही करायचं, नको नको बाबा, मला पगार वाढून तुमचा अजिबात नको, मला तुमच्या गावात नाही काम करायचं, नको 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 नको
तुला पगार वाढून देतो. अरे 1000 रुपये देतो तुला, 1000 रुपये,
ओ deputy,
नको, अरे नको मला.
1000 रुपये देतो ना तुला.
deputy त्याला काला पगार द्याचा?
काय
अहो त्याला 2 रुपये देता. ए, धर त्याला, धर, धर.
नालाय का? अकिल पत्ते कधी नवत गडी आलता कामाला, पाहुणीने मला पाठवलं होतं, गडी पळून लावला तो. शेतीचं काम करायला आहे का कोणी?
यालाच घेऊन जा आम्हाला.
हा चोर होता का ते? संडासमध्ये कोण ठेवलं त्याला? ए राजा भाऊ, ए भाऊ.